कधीकधी आयुष्यात काही अशा लोकांना आपण भेटतो जे आपल्याला आपल्या स्वप्नांच्या दुनियेत नेतात, पण त्या दुनियेतलं सत्य इतकं काळोखात असतं की परत प्रकाशात येणं जवळजवळ अशक्य होतं. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका निरागस मुलीची, रिया देशमुखची कथा. एक अशी कथा जी दाखवते की विश्वास कधीकधी सर्वात मोठा शत्रू ठरतो. रिया देशमुख, वय फक्त 18 वर्ष. शिवाजीनगर परिसरात तिचं छोटंसं घर आणि दोन बहिणींसोबत ती राहत होती. वडिलांचं काही वर्षापूर्वी निधन झालं होतं, त्यामुळे घर चालवण्याची सर्व जबाबदारी तिच्या आईवर आली होती. आई मोलमजुरी करून दोन वेळच्या जेवणाची सोय करत होती. रिया हुशार होती, पण घरचं गरिबीचं ओझं तिच्या स्वप्नांवर सावली टाकत होतं. एक दिवस रिया शहरातल्या नेहरू पार्क भागात काही कामानिमित्त गेली होती. तेथे तिची ओळख झाली पूजा कदम नावाच्या एका तरुणीशी. पूजा हसरी, बोलकी आणि खूपच आत्मनीयतेने बोलणारी होती. ती रोज फोनवर बोलायची, मेसेज करायची, काळजी घ्यायची. हळूहळू रिया आणि पूजाची घट्ट मैत्री झाली. पण रियाला माहीत नव्हतं की या मैत्रीच्या मागे दडलेला आहे एक धूर्त कट कारस्थान. एके दिवशी पूजाने रियाला फोन केला. रिया, माझ्या ओळखीची एक मैत्रीण आहे, मोनिका भोसले. ती तुला घरकामाचं चांगलं काम देईल. फक्त काही तासाचं काम आणि पगार भारी. गरिबीच्या ओझ्याखाली दबलेली रिया तयार झाली. त्या रात्री पूजाने तिला गांधी चौकातील पेट्रोल पंपाजवळ बोलावलं होतं. रात्रीचे 10 वाजले होते. एक पांढरी कार आली. त्या कारमध्ये एक महिला मोनिका भोसले आणि तिचा नवरा रमेश भोसले बसले होते. रिया त्यांच्या गाडीत बसली आणि ती थेट गोकुळनगर हिल्स परिसरातील एका बंगल्यात पोहोचली. त्या रात्री रिया तिथेच थांबली. दुसऱ्या दिवशी सकाळी मोनिका आणि रमेश यांनी तिच्या कामाचं स्वरूप सांगितलं. इथं तुला ग्राहकांशी मैत्री करायची आहे, त्या बदल्यात तुला चांगले पैसे मिळतील. रिया हादरली, पण ती एकटी, घाबरलेली आणि पैशाच्या मोहात असलेली, तिने नाही म्हणण्याचं थोडं धाडस केलं नाही. त्या दिवशी दोन ग्राहक आले. प्रत्येकीकडून 500 रुपये, एकूण 1000 रुपये. त्या प्रत्येक 1000 रुपयासाठी रियाने तिचं आयुष्य विकून टाकलं. त्या रात्री तिचं बालपण संपलं आणि निरागसतेचं शव तिच्या आत्म्यात दफन झालं. यानंतर पूजाने तिला पुन्हा त्या बंगल्यात नेलं. प्रत्येक वेळी तीच गोष्ट, दोन ग्राहक, 1000 रुपये. रियाचं आयुष्य हळूहळू दलदलीत ओढलं गेलं. एका दिवशी घरात आईसोबत किरकोळ कारणावरून वाद झाला. रागाच्या भरात रिया घरातून निघून गेली. आईने रात्रभर शोधाशोध केली, पण ती कुठेच सापडली नाही. शेवटी आईने सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. पोलिसांनी मोबाईल ट्रॅकिंग करून रियाला पुन्हा त्या बंगल्यात शोधून काढलं. रियाने सांगितलं, मी माझ्या मर्जीने आले होते, पण वैद्यकीय तपासणीत समोर आलं ती गर्भवती आहे. औषधांमुळे तिला रक्तस्राव झाला आणि गर्भ गळून पडला. यानंतर रियाला महिला वसतिगृहात दाखल करण्यात आलं. तिथे तिच्या जबाबावरून पोलिसांनी मोनिका भोसले, रमेश भोसले आणि पूजा कदम या तिघांविरुद्ध पोक्सो आणि मानवी तस्करी अंतर्गत गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचा तपास उपनिरीक्षक सुनील पाटील करत आहेत.
कधीकधी एका चुकीच्या विश्वासाची किंमत आयुष्यभर मोजावी लागते. रियासारख्या निरागस मुली आजही अशा जाळ्यात अडकत आहेत जिथे त्यांचा आवाज कुणालाच ऐकू येत नाही. जर तुम्हाला ही कथा डोळ्यात पाणी आणून गेली असेल तर अशाच वास्तवावर आधारित कथा ऐकण्यासाठी आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.